Kolhapur च्या राजकारणाचे विद्यापीठ, Hasan mushrif यांचा गड आणि शरद पवारांना मानणारा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या Kagal विधानसभा मतदारसंघात झालेल्या यंदाच्या निवडणुकीचे विश्लेषण आपण आज करणार आहोत. यंदाची Kagal विधानसभेची निवडणूक ही पूर्णपणे वेगळी होती, ज्यामध्ये गट आणि पक्ष या दोन गोष्टी सोडून दोन नेत्यांच्या वैयक्तिक करिश्माची स्पर्धा जास्त होती. यंदाची लढाई ही सामान्य जनतेची कामे कोणत्याही परिस्थितीत काहीही झाली तर करून देणार अशी ओळख असणारे Kagal चे श्रावणबाळ म्हणून प्रसिद्ध असणारे Hasan mushrif आणि त्यांच्यासमोर होते ते एक तरुण, तडफदार आणि संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणजे राजे Samarjeetsinh घाटगे. गेल्या 5 वर्षात जर Hasan mushrif यांनी 1 लाख लोकांना आमदार म्हणून न्याय देण्याचा प्रयत्न केला असेल तर राजे Samarjeetsinh घाटगे यांनी 1,01,000 लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला असल्याचे Kagal चे लोक सांगतात. त्यामुळे यंदाची ही लढाई गट, तट आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन वैयक्तिक स्तरावर गेली होती. निवडणुकीच्या आधी Samarjit Raje यांचा Sharad pawar गटात प्रवेश. 2015-16पासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राजे Samarjeetsinh घाटगे यांनी कामाला सुरुवात केली. त्यानंतर युतीत ही जागा शिवसेनेला गेल्याने राजेंनी ती निवडणूक अपक्ष लढवली आणि त्यात ते दुसऱ्या क्रमांकावर राहिल्याने 2024ला महायुतीचे तेच उमेदवार असतील ह्या हिशोबाने त्यांनी संपूर्ण मतदारसंघात आपला जनसंपर्क वाढवला होता. मात्र 2023 साली राष्ट्रवादी अजित पवार गट महायुतीत आल्याने त्यांना मोठा धक्का बसला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यामुळे ते महाविकास आघाडीत सामील झाले. महायुतीच्या प्रचंड लाटेत राष्ट्रवादीचे आमदार बचावले. यंदा Hasan mushrif यांची 6वी टर्म असल्याने मतदारसंघात त्यांच्याबद्दल संमिश्र वातावरण होते. त्याउलट यंदा Samarjit Raje यांना संधी मिळेल असे लोक सांगत होते. मात्र यंदा महायुतीला लाडक्या बहिणींनी अभूतपूर्व पाठिंबा दिल्याने Hasan mushrif यांनी 12,000 निसटता विजय मिळवला. त्याचबरोबर जनतेने सुद्धा Hasan mushrif यांनी त्यांच्या गेल्या 5 टर्ममध्ये केलेल्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना निसटता का होईना मात्र विजय मिळवून दिला. ज्यावेळी Samarjit Raje यांच्या पराभवाचे विश्लेषण करायचे झाले तेव्हा राजेंनी ऐनवेळी महाविकास आघाडीमध्ये केलेला प्रवेश आणि भाजपच्या कोर कार्यकर्त्यांनी त्यांना पराभूत केले असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. पद्मावती कन्स्ट्रक्शन Kolhapur, तुमच्या स्वप्नातील घराचे नवनिर्माण आणि दुरुस्तीचे संपूर्ण समाधान. तुमचे जुने घर दुरुस्त करायचे आहे का? नवीन घर बांधायचे आहे का? सिव्हिलच्या कामांसाठी अनुभवी आणि विश्वासार्ह सेवांची गरज आहे का? मग पद्मावती कन्स्ट्रक्शन तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. आमच्या सेवा: नवीन घर बांधणीसाठी संपूर्ण एस्टिमेट अँड प्लॅनिंग, जुन्या घराच्या डिझाईननुसार दुरुस्ती आणि मजबूतीकरण, सिव्हिल संबंधित इतर कामे, प्लास्टर, फ्लोरिंग, पेंटिंग, वॉटरप्रूफिंग, वास्तुशास्त्रानुसार घराचे मॉडर्न डिझाईन तयार करणे, किफायतशीर दरात दर्जेदार काम. आमची वैशिष्ट्ये: कामाला समर्पित आणि अनुभवी कर्मचारी वर्ग, वेळेत काम पूर्ण करण्याचा आश्वासक अनुभव, दर्जेदार बांधकाम साहित्याचा वापर, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही सत्यात उतरवू. आमच्याशी संपर्क साधा. Padmavati construction Kolhapur, mobile number 8412043665. पत्ता: महादेव मंदिराशेजारी, आंबी गल्ली, चिंचवाड.
तालुका करवीर, जिल्हा Kolhapur, पिनकोड 416119. तुमचे घर सुंदर, मजबूत आणि आकर्षक बनवण्यासाठी पद्मावती कन्स्ट्रक्शनला संधी द्या. भाजपचे जिल्हाध्यक्ष स्वतः कागलच्या मैदानात ठरले महत्त्वाचे. Samarjit Raje तसे जिल्हा भाजपमधले मोठे नेते. त्यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या कार्यकाळानंतर त्यांनी त्यांच्या मर्जीतल्या लोकांना पक्षात मोठी जबाबदारी दिली होती. मात्र राजेंनी भाजप सोडताच Kagal, चंदगड आणि राधानगरी भुदरगड मतदारसंघात भाजपचे अस्तित्व शून्य असेल असे जाणकार सांगत होते. मात्र ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अध्यक्ष झालेल्या Nathaji patil यांनी पायाला भिंगरी लावून या तिन्ही मतदारसंघात आपले संघटन कौशल्य दाखवून दिले आणि भाजपच्या जास्तीत जास्त जुन्या नव्या कार्यकर्त्यांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना महायुतीच्या उमेदवारांच्या मागे उभे केले. Nathaji patil यांनी तळागाळातून लावलेली वैयक्तिक जोडणी आणि त्यांची पक्षनिष्ठा यामुळे त्यांच्या नेतृत्वात येणाऱ्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात त्यांनी किमान 10,000 मतांचा आधार हा महायुतीच्या उमेदवाराच्या मागे उभा केला आणि ती 10,000 मते विजयासाठी निर्णायक ठरली. Hasan mushrif यांचा विजय हा नाथाजी पाटलांनी केलेल्या मदतीमुळे झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण मुश्रीफ यांचे विजयाचे मार्जिन अगदीच 12,000चे होते. लोकांनी निकालातून काय सिद्ध केले? हा निकाल अगदीच न स्वीकारण्यासारखा नव्हता असं नाही, पण जिल्ह्यातील तमाम राजकीय विश्लेषकांच्या मते यंदा जनता Samarjit Raje यांनाच कौल दिले असे बोलले जात होते. राजे गटाचे कार्यकर्ते सुद्धा अगदीच मुश्रीफ यांचा पराभव किती मोठा असेल यावरच बोलताना दिसत होते. मात्र कागलच्या जनतेने राजे गटाला तसेच Hasan mushrif यांना कोणीही कोणालाच गृहीत धरू नका असा इशारा दिला आहे. लोकांनी निकालात अगदी तुम्ही कितीही नरेटिव्ह सेट केले तरी लोक मतदान करताना सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मतदान करतात हे पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. तुम्हाला काय वाटते, कागलचा निकाल कोणत्या मुद्द्याच्या आधारावर लागला? येणाऱ्या काळात Samarjit Raje काय भूमिका घेतील असं वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.